रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, एक सुंदर अशी एक गोड कथा आहे. स्वतः संत एकनाथ महाराजांनी सांगितलेली ही कथा आहे. स्वतः श्री संत एकनाथ महाराजांनी त्यांच्या गाथेमध्ये लिहिलेला हा प्रसंग आहे. अभंग रूपाने हा लिहिलेला प्रसंग आहे. मित्रांनो, स्वर्ग नरक या कल्पना आहेत हे आपल्याला मान्य आहे. मित्रांनो, स्वर्ग आणि नरक या जरी कल्पना असल्या तरी या मागचा भाव समजून घ्या, तरी या मागचा मतितार्थ समजून घ्या आणि ही कथा हा भाग समजून घ्या. एकदा काय होतं, संत एकनाथ महाराज म्हणतात, अमृतासी रोग स्वर्गी झाला पाही, अमरनाथा तेही गोड नसे. स्वर्गातलं जे अमृत आहे त्याला रोग झाला, म्हणजे अमृत नासलं आणि त्यामुळे तेथील जो अमरनाथ आहे अर्थात इंद्र, त्या इंद्राला ते अमृत गोड लागेना. आणि स्वर्गातील देवांचं पेय तर काय आहे, अमृत आहे. आणि ते अमृत नासल्यामुळे अमरनाथ परेशान झाला, इंद्र परेशान झाला. आणि मग त्या इंद्राने नारदाला प्रश्न केला. नारदा ते प्रश्न करी अमरनाथ शुद्ध हे अमृत कोठे होय. त्या नारदाला अमरनाथाने म्हणजे इंद्राने प्रश्न केला की हे अमृत कुठं शुद्ध होणार. मित्रांनो, तुम्ही देव मानता की नाही हे महत्वाचं नाही, या मागील समतेचा भाव लक्षात घ्या. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्यावेळेस नारदाला इंद्राने हा प्रश्न विचारला त्यावेळेस नारदाने उत्तर दिलं, पंढरी वैकुंठ आहे भूमीवरी, पुंडलिकाच्या द्वारी देव उभा. त्यावेळेस नारदाने म्हटलं की त्रैलोक्याचा दाता असणारा विठ्ठल सध्या भूतलावर आहे, पृथ्वीवर आहे आणि पंढरपूरला पुंडलिकाच्या दारामध्ये उभा आहे. आणि मग नारद मुनी पुढे पंढरीची महिमा सांगत आहेत, विठ्ठलाची महिमा सांगत आहेत. संतांचे कीर्तनी नाचे देव. पंढरपूरला काय सुरू आहे तर साधू संत कीर्तन करत आहेत. संत नामदेव महाराज आहेत, संत chokhobaराय आहेत, संत गोरा कुंभार आहेत आणि यांच्या पुढे स्वतः प्रत्यक्ष देव नाचत आहे. नामाच्या गजरे नामाच्या गजरे नाचता ती संत सुरवरांचा तेथे काय पाड. जे सुरवर आहेत, जे इंद्राच्या दरबारामध्ये मोठमोठाले गायक होते ते चिल्लर आहेत. बघा इथं काय सांगतात की जे मोठमोठाले जे गायक आहेत इंद्राच्या दरबारातले ते गायक काय आहेत, एकदम चिल्लर आहेत. सुरवरांचा तेथे काय पाड. आणि असा जो सोहळा आहे तो पंढरपूरमध्ये आहे. ऐकोनी अमरनाथ संतोषला मनी. आणि हे ऐकून इंद्राला आनंद झालेला आहे. आणि मग नारदाने सांगितलं, तया ठाई जाता शुद्ध होय अमृत, नारदे ही मात सांगितली. नारद मुनींनी सांगितलं की तिथं गेल्यानंतर अमृत शुद्ध होणार आहे, त्याशिवाय शुद्ध होणार नाही. आता अमृत पिल्याशिवाय स्वर्गातील देव जिवंत राहणार नाहीत, त्यामुळे तिथं गेल्याशिवाय पर्याय नाही. आणि मग तेव्हा एकादशी आली आणि मग सर्व स्वर्गातले देव पंढरपूरला निघाले. स्वतः इंद्र तिथं आला, विमान पंढरी उतरले, अमृताचे ताट घेऊन आला इंद्र, गर्जती सुरवर जय जयकारे. सगळे देव सुरवर पंढरीला आले. आणि त्यावेळेस नामदेवरायांचं वाळवंटामध्ये कीर्तन सुरू असतं आणि कीर्तन नामदेवराय करत आहेत. आणि मग कीर्तन सुरू असताना सर्व देव तिथं उतरले आणि मग सर्व देव त्या कीर्तनामध्ये बसले. ज्या वेळेस हा प्रसंग सुरू होता मित्रांनो, त्यावेळेस एकादशी होती आणि त्या दिवशी चोखोबाराय घरी होते. आणि चोखोबारायांनी आणि त्यांच्या पत्नीने एकादशीचं व्रत धरलेलं होतं. एकादशी व्रत करीती दोघे जण उपवास जागरण निसी माझी. आणि एकादशीच्या दुसऱ्या दिवशी जे पारणं असतं त्या पारण्यासाठी देवाने आश्वासन दिलं होतं चोखोबारायांनी की पारणं सोडण्यासाठी तुझ्या घरी येईल. आणि मग चोखोबारायांची करुणा ऐकून स्वतः भगवान परमात्मा पांडुरंग चोखोबारायांच्या घरी निघालेले आहेत. चोखा मेळ्याची ऐकोनी करुणा चालिले भोजना देवराव. नामदेवासहित अवघे गानगंधर्व इंद्रादिक देव चालिले. आणि ही सर्व संत मंडळी देवासहित चोखोबारायांच्या घरी निघालेली आहे. आणि नारद मुनी पळत पळत पुढे जाऊन चोखोबारायांना सांगतात की देव तुझ्या घरी यायला लागले आहेत. रिद्धी सिद्धी आल्या चोखियांच्या घरी, झाला तो सामुग्री भोजनाची. स्वतः देव आल्या म्हणजे देवाच्या अगोदर रिद्धी सिद्धी आल्या आणि सगळी भोजनाची सामुग्री तयार झाली. स्वतः रुक्मिणी माता आलेले आहेत आणि चोखोबाराया पुढे आले आणि देवापुढे त्यांनी लोटांगण घेतलं. चोखा मेळा गेला पुढे लोटांगणी, उचलोनी देवांनी अलंगिला. आणि पंढरीरायाने काय केलं, चोखोबारायांना उचलून घेतलं आणि आलिंगन दिलं. मित्रांनो, ऐका जनार्दनी ऐसा चोखियाचा भाव जाणोनी आले देव भोजनासी. आणि मग सगळ्या देवांच्या साधू संतांच्या पंगती बसल्या चोखोबारायांच्या दारामध्ये, अंगणामध्ये चोख्याचे अंगणी बसल्या पंगती. स्त्री ते वाढीती चोखियांची. आणि स्वतः चोखोबारायांची पत्नी भोजन वाढत आहे. आता सगळ्यांचं जेवण होणार म्हटल्यानंतर जेवल्यानंतर पाण्याची गरज जशी लागते तशी देवांना अमृताची गरज लागते. आता मग अमृत तर नासलेलं आहे. मग इंद्रदेवाने काय केलं, अमृताचं ताट भगवंतापुढे पुढं केलं. अमृताचे ताट इंद्रे पुढे केले, शुद्ध पाहिजे केले नारायणा. तेव्हा स्वतः पांडुरंगाने कुणाला बोलावलं, chokhoba रायांना. आणि chokhoba रायांना सांगितलं, शुद्ध अमृतासी करी वेगी, चोखा मेळा म्हणे काय हे अमृत, नामापुढे काय मात याची. अरे काय हे अमृत, नामस्मरणापुढे काय किंमत आहे या अमृताची. अमृताचे ताट घेऊन आला इंद्र, हेतू गा पवित्र करी वेगी, चोखियाची स्त्री चोखा दोघे जन, शुद्ध अमृत तेने केले देखा. आणि अमृत कसं शुद्ध झालं? chokhoba राय आणि त्यांची पत्नी त्या दोघांनी त्या अमृतावर कटाक्ष टाकला, नजर टाकली आणि ते अमृत शुद्ध झालं. चोखियाचे घरी शुद्ध होय अमृत, ऐका जनार्दनी काय मात सांगू. मित्रांनो, chokhoba रायांच्या घरी अमृत शुद्ध झालं ही नोंद स्वतः श्री संत एकनाथ महाराज त्यांच्या गाथेमध्ये करतात. आजही ती गाथा सगळीकडे उपलब्ध आहे. अशा पद्धतीचा समतेचा पाया या भारतभूमीमध्ये मांडणारे, रोवणारे संत आहेत, वारकरी संत आहेत. म्हणून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या वारकरी परंपरेला मानत होते. म्हणून स्वतः माननीय बाळासाहेब आंबेडकर या वारकरी परंपरेला मानतात. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज या वारकरी परंपरेला मानत होते. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला याचं विश्लेषण करता आलं पाहिजे. यातील चमत्कारिक भाग वगळून जो समतेचा भाग आहे तो आपण स्वीकारला पाहिजे. तो आपला समृद्ध वारसा आहे. त्या वारशाचं महत्व स्वतः बाबासाहेबांनी समजलं होतं आणि तो वारसा घेऊनच आपण या देशामध्ये क्रांती आणू शकतो. त्या वारशाद्वारेच आपण या देशामध्ये संविधानाचे मूल्य रुजवू शकतो आणि त्या वारशाद्वारेच आपण वंचित बहुजन आघाडीची सत्ता आणू शकतो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, हा प्रसंग, ही कथा सर्वांना माहीत असायला हवी, त्यामुळे आजची ही कथा सांगितली. आपलं यावरील मत, प्रतिक्रिया नक्की नोंदवा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम, जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.